एकदा एक तरुण बुद्ध भिक्षू आपल्या मनात उठणाऱ्या नकारात्मक विचारांना खूप त्रासलेला होता. इच्छा नसतानाही त्याच्या मनात सर्व प्रकारचे चुकीचे विचार येत असायचे. त्याचा स्वभावही खूप चिडखोर झाला होता. त्याला प्रत्येक गोष्टीचा राग येत होता. तो दुसऱ्यांबद्दल आपल्या मनात द्वेष आणि जळण्याची भावना ठेवत असायचा. तो लोकांबद्दल वाईट बोलायचा आणि आपल्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे नकारात्मक विचार करायचा. त्याच्या या सर्व वाईट सवयींपासून तो खूप त्रासलेला होता. अनेक पद्धती वापरल्या, खूप प्रयत्न केले आपल्या मनातील वाईट विचार दूर करण्याचा, पण कोणतीही पद्धत काम करत नव्हती. शेवटी एक दिवस त्रासून त्याने आपल्या गुरूंकडे जाण्याचा निर्णय घेतला. गुरु हे अत्यंत बुद्धिमान आणि ज्ञानी व्यक्ती होते. तरुण भिक्षूने गुरूंना विचारले की, गुरुदेव, मी माझे नकारात्मक विचार माझ्या मनातून कसे काढून टाकू? उत्तर देताना गुरु म्हणाले, नकारात्मक विचार हे ढगांसारखे असतात, जो पांढऱ्या आकाशाला काळे बनवते. जर तुला पांढरे आकाश बघायचे असतील तर आधी हे ढग हटवावे लागतील. अगदी तसंच जर तुला तुझ्या मनातील नकारात्मक विचार दूर करायचे असतील तर सगळ्यात आधी तुला या नकारात्मक विचारांचे मूळ कारण शोधावे लागेल आणि ते नष्ट करावे लागेल. तरुण भिक्षूला गुरूंचे म्हणणे समजले नाही. त्याने गुरूंना आणखी स्पष्ट समजून सांगण्याची विनंती केली. तेव्हा गुरूंनी शिष्याला एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक व्यक्ती जंगलातून जात असतो. तेवढ्यात त्याला रस्त्यात एक साप दिसला. सापाला पाहताच तो माणूस घाबरला आणि तिथून पळू लागला. पळता पळता त्याचा पाय एका दगडाला धडकला आणि तो तिथेच पडला. त्याने स्वतःला गंभीर दुखापत करून घेतली होती आणि जेव्हा तो उठला आणि मागे वळून पाहिल्यावर तिथे कोणताच साप नव्हता, तर सापाच्या आकाराचा एक लाकडाचा तुकडा होता जो रस्त्यात पडला होता. हे पाहून त्या व्यक्तीला जाणवले की त्याला इजा होण्याचे कारण साप नाही, तर त्याच्या मनात बसलेली भीती आणि नकारात्मक विचार आहे, ज्याने त्याला जखमी केले होते. गोष्ट संपवताना गुरुने तरुण भिक्षूला सांगितले, मनातील नकारात्मक विचार हे कथेतील सापासारखे आहेत, जे तुझ्या समस्येचे मूळ कारण नाही, तर तुझ्या समस्येचे मूळ कारण आहे तुझ्या मनात बसलेली भीती, हीन भावना आणि भूतकाळातील वाईट अनुभव, जे नकारात्मक विचार, द्वेष आणि रागाच्या रूपात बाहेर येतात. आणि म्हणून जर तुला तुझ्या मनातून नकारात्मक विचार काढून टाकायचे असतील तर त्याचे मूळ कारण शोधून त्याला नष्ट करावे लागेल. आता ही गोष्ट आपण आपल्या जीवनात कशी लागू करू शकतो यासाठी काही व्यावहारिक टिप्स आहेत. पहिला, माइंडफुलनेस म्हणजे जागृतीचा सराव करणे. आपले विचार आणि भावना यांच्याप्रती जागरूक राहा. पहा तुमच्या आत काय चालले आहे ते. तुम्ही तुमच्या सभोवतालच्या घटनांवर काय प्रतिक्रिया देता. मनात निर्माण होणारा प्रत्येक नकारात्मक विचारांचे कारण शोधण्याचा प्रयत्न करा. दुसरा, आपल्या भूतकाळातील वाईट घटना, वाईट आठवणी आणि वाईट अनुभवांचा स्वीकार करा आणि स्वतःला आणि इतरांना क्षमा करा. तिसरा, आभारी राहा. तुमचे लक्ष तुमच्या आयुष्याच्या सकारात्मक बाजूंवर केंद्रित करा.
आणि तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टींसाठी विश्वाचे आभार माना. आभार व्यक्त करणे. आभार व्यक्त केल्याने आपला दृष्टिकोन सकारात्मक होतो आणि आपल्यातील नकारात्मक भावना काढून टाकतो. चौथे, दयाळू बना, इतरांप्रती आणि स्वतःप्रती पण. कारण नकारात्मक विचार हे आतल्या आत स्वतःबद्दल वाईट आणि तुलना केल्यामुळे जन्म घेतात. आपल्यामध्ये दयेची भावना ठेवून आपण अधिक सकारात्मक आणि समाधानी जीवन जगू शकतो. थोडक्यात ही गोष्ट आपल्याला शिकवते की नकारात्मक विचार आपल्या त्रासाचे मूळ कारण नाही, खरी समस्या तर आपल्या आत दडलेली असते. या विचारांचे मूळ कारण शोधून या विचारांना आपण आपल्या डोक्यातून काढायला सुरुवात करू शकतो आणि अधिक आनंदी आणि शांत जीवन जगू शकतो. आणि लक्षात ठेवा, कथेतील सापाप्रमाणे आपलेही बहुतेक वेळा नकारात्मक विचार पण फक्त भ्रम आहे जो आपल्या मनात निर्माण करत असतो. मित्रांनो, मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.